नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण कटोरी ब्लाऊज चाळीस छातीचा बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण हा त्याच्यातला ब्लाऊज पीस आहे, साडीमधलाच ब्लाऊज पीस आहे. तर पाठीला याला अशा पद्धतीचं अगोदरच वर्क आले. तर आपण पूर्ण कटिंग बघू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कशा पद्धतीने कटिंग केली पाहिजे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. उंची घेणार आहोत साडे चौदा इंच. शिवून ब्लाऊज होणार हा साडे तेरा इंचाचा, कारण कस्टमरच्या आवडीनुसार उंची आहे. आता आपल्याला एक लाईन आखून घ्यायची. आता आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच किंवा पावणे सहा इंच. जवळजवळ पावणे सहा इंच मी शोल्डर घेते, जास्त डीप पण गळा नाही. पावणे सहा शोल्डर घेतले तर मोंड्यासाठी मी सहा इंच शोल्डर टाकते. सहा इंच एकदम परफेक्ट आहे. तसंच आपण दहाची घडी घेणार आहोत. चाळीस छातीचा ब्लाऊज आहे तर आपल्याला घडी पडते दहा इंचाची. तर दहा इंच मी घडी घेतली आणि दोन इंच मी त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन घेतली. आता हे आले पूर्ण माप बारा इंच. तर आपण कमरेला घेणार आहोत साडे अकरा इंच, म्हणजे अर्धा इंच आपण कमर कमी केलं. फिटिंग एकदम परफेक्ट बसते. तर तुम्हाला मी सांगते का ज्या वेळेला ज्यांच्या मोंड्यामध्ये चून वगैरे पडते किंवा फिटिंग व्यवस्थित येत नाही, तर अशांनी काय करायचं आहे, अर्धा इंच पाठीमागं यायचं आहे. अर्धा इंच पाठीमागं आलं आहे. अर्धा इंच पाठीमागं आल्याच्या नंतर आपल्याला दीड इंच आणि एक इंचावर एक आपल्याला पॉईंट द्यायचा. दीड इंच आणि एक इंचावर एक पॉईंट द्यायचा आपल्याला. आणि आपण नॉर्मल अर्धा इंच, अर्धा इंचापेक्षा खाली आलोय आपण आणि त्याला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आकार देताना मोंड्याला व्यवस्थित आकार द्या, म्हणजे फिनिशिंगला व्यवस्थित येऊन जाते. आणि नंतर आपल्याला याला जोडायचं आहे. मी तुम्हाला हर एक काम माझ्या कस्टमरच्याच कामावर दाखवते, तर व्यवस्थित बघा, कारण मी याचे स्टिचिंग व्हिडिओ पण तुम्हाला नक्कीच अपलोड करणार. अडीच इंच मी गळा टाकलाय, हा अडीच इंच गळा टाकलाय, हा पाठीमागचा गळा आहे. आणि दहा इंच उंचीला दुसरा गळा घेतलाय जो आपला पाठीमागचा. आता खाली मी काय केले, तीन इंच घेतले, वर अडीच घेतले तर खालच्या बाजूने मी तीन इंच घेतले, म्हणजे गळा हा रुंदीकरण व्यवस्थित येतं आणि छान येऊन जाते फिनिशिंग. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते, जर तुम्हाला शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा आपल्याला शोल्डरला लूज पडत असेल गळ्याला तर आपल्याला इकडच्या बाजूने फिटिंगला गळा व्यवस्थित दाबायचा आहे, जे करून आपण ज्या वेळेस आपण गोट जोडतो किंवा दाबशिलाई देतो जे काही असेल गळा जोडताना तुम्ही ही बाजू व्यवस्थित दाबून घ्यायची, म्हणजे गळा हा फिटिंगला व्यवस्थित येऊन जातो. तर मग ही लाईन म्हणजे आता शक्यतो मला गरज पडत नाही, कारण फिटिंगच्या वेळेला मी बरोबर हे करते. तर मग कटिंग करताना काय करायचं आहे, इथपासून आपल्याला कटिंग इथपर्यंत करायची. ज्या वेळेला तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर, नाहीतर आपण ही लाईन नाही आखली तरी पण चालते. आता हा झाला आपला पाठीचा पाठीचा भाग कंप्लीट. तर आपण याची करणार आहोत कटिंग. तर किती कमी वेळामध्ये बघू शकतात तुम्ही आपण पाठीचा भाग हा काढलाय. तर आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची, तर जे नवीन आहेत त्यांना प्रॉब्लेम येऊन जातो का पेपर कटिंग पण करावं लागते आणि नंतर मग अस्तरवर पण कटिंग करावं लागते. तर अशांसाठी हा व्हिडिओ खास आहे. तर आपण याच्यासाठी एक मीटर अस्तर घेतले, काही अडचण येत नाही. छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष देऊन कटिंग केली तर नक्की परफेक्ट असा हा ब्लाऊज येऊन जातोय. आता पूर्ण आपण आहे तसंच ठेवणार, कुठेही कमी जास्त काहीच केलं नाही मी बघा. आता हा जो भाग आहे मी हा पूर्ण काढून टाकणार, कारण काट व्यवस्थित नाही आहे, खराब झालेत थोडेसे. तर पूर्ण अगोदर आखून घ्यायचं आहे सगळंच. आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला बघूयात आपण ही बाजू आपल्याला पूर्ण काढून टाकायची. आता हे आपण उचलून घेऊ. आता इथं माझ्या लक्षात येते का मला अर्धा इंच आतमधून मोंड्यासाठी आतमध्ये यायचंय. तर अशा पद्धतीने हा मोंडा झाला. आपण परत एकदा शोल्डर चेक करायचे. शोल्डर चेक केलं बरोबर बसले आणि अडीच इंच आपण गळ्यासाठी घेऊया. तर समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंच, साडेसहावर एक मार्क केले आणि ही लाईन आपल्याला वरती आखून घ्यायची आणि नंतर आपल्याला गोल गळा घ्यायचा आहे. आता छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या, म्हणजे कटोरी ब्लाऊज हा एकदम परफेक्ट असा येऊन जातो. आता आपण काय करणार आहोत, चाळीस छाती आहे तर चाळीस छातीला कटोरी किती आली पाहिजे. सगळ्यात अगोदर आपण अडीच इंचावर अगोदर एक लाईन आखून घेऊ, म्हणजे आपली क्रॉस पट्टी ही निघून जाते. आता क्रॉस पट्टी इथं पण आपण थोडीशी डार्क करूया. आता आपण काय करायचं आहे, ह्या वरच्या लाईनपासून आपण हे आपल्याला हे कट करायचं आहे पूर्ण.
तर आपण सहा इंचावर कटोरी टाकणार आहोत. सहा इंच एकदम परफेक्ट आहे आणि तीच लाईन आपल्याला थोडीशी वरती घ्यायची. आता आपण काय करायचं आहे, वरून आपल्याला साडेपाच इंचावर एक पॉईंट द्यायचा. साडेपाच इंचाच्या वर एक पॉईंट दिला. आता आपण काय करायचं आहे, पाठीमागच्या भागापासून पाठीमागच्या भागापासून जिथे अडीच इंच येते तिथे एक आपण पॉईंट द्यायचा. हे बघू शकतात, अडीच इंचावर एक पॉईंट दिला आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीसाठी. तर कटोरीसाठी आकार देताना व्यवस्थित द्या, कारण तुम्हाला जर गोल कटोरी लागत असेल तर अशा पद्धतीने आकार द्या, म्हणजे कटोरी ही परफेक्ट अशी येऊन जाते. थोडंसं मी बाहेरून आले, नंतर वरती जॉईन झाले. तर असे जरी दिले तरी चालतंय, कारण खडूने थोडासा प्रॉब्लेम येऊन जातो आकार द्यायला. तर अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच आपण क्रॉस पट्टीला वरती आलोय, अर्धा इंच वरती आले. आता क्रॉस पट्टी वाढवायची असते आपल्याला, कमी पडू नये, तर त्याच्यासाठी एक इंच आपण खालच्या साईडला जास्त घेतले. आता ही झाली आपली कटोरी ब्लाऊजचे पूर्ण आखून. तर आपण करणार आहोत याची कटिंग. तर खूप कमी वेळामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितले. अशा पद्धतीने जर तुम्ही आखून जर कटोरी ब्लाऊजची कटिंग केली तर हर एक ब्लाऊजची कटिंग तुम्ही करू शकतात. आणि हा तुम्ही हेच माप अडोतीस छातीला पण टाकू शकतात, म्हणजे एकाच कटिंगमध्ये तुम्ही दोन ब्लाऊजचे माप काढू शकतात. तर व्हिडिओ पूर्णच बघा. मी पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion ह्या नावाने आणि एक ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाते का दोन्ही चॅनलला नवीन नवीन सुंदर असे व्हिडिओ आपले अपलोड होत राहिलेत. अशा पद्धतीने हे बघा, चाळीस छातीची कटोरी आपली एकदम व्यवस्थित परफेक्ट अशी आपली याची कटिंग झाली. तर आपण बघणार आहोत आता कटोरीमध्ये वाढवायचं कसं. तर आपण कटोरी वाढवूया. याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण काय करायचं आहे, आपल्याला बाही कटिंग करायची. साडेनऊ ते दहा इंचाची आपल्याला घडी घेऊ आपण अगोदर, म्हणजे मला कटोरीला व्यवस्थित कपडा पुरून जातो. साडेपाच उंची आहे बाहीची, तर आपल्याला साडेसहा इंच घ्यायचं आहे आणि घडी चेक करायची, तर साडेनऊ ठीक आहे.
आपण खाली उतरूया तीन इंच. दंड घेर आहे साडेसहा इंच, त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने आणि बाहीला आकार द्यायचा आहे एकदम सिंपल पद्धतीने. तर आपण याची बाहीची आपली कटिंग झाली. तर आता आपण पूर्ण त्याची मी तुम्हाला जवळजवळ कटिंग दाखवते बाहीपासून, म्हणजे तुमचा अर्धवट ब्लाऊज राहायला नको. आता इथं आपल्याला जॉईंट द्यायचं आहे. तर मी जॉईंट कसं द्यायचं मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. तर दोनच ठिकाणी आपल्याला जॉईंट द्यायचं आहे, चार बाजूने नाही. बाही खोलल्याच्या नंतर लगेच लक्षात येऊन जातं आपली फुल म्हणजे कटिंग ही बरोबर आहे आणि याला आपल्याला जॉईंट द्यायचं आहे. तर हा उरला आहे आता थोडासा कपडा. तर याच्यामध्ये आपण कटोरी वाढवायची कशी ते बघूयात. थोडंसं मी तिरकं ठेवलं आहे, तर पूर्ण आहे तसं आपल्याला आखून घ्यायचं आहे. आखून घेतल्याच्या नंतर आपण याचा सेंटर काढणार आहोत. सहा इंचाची आपली कटोरी होती, तर आपल्याला अशा पद्धतीने जरी सेंटर काढला ही बाजू इथं धरून तरी पण जमते. तर ही बाही आखून झाली. आता आपण काय करायचं आहे, सव्वा इंच बाहेरच्या बाजूने घ्यायचं आहे. सव्वा इंच बाहेरच्या बाजूने घ्यायचं आहे. म्हणजे कटोरी शिवताना समजा दीड इंच जर घेतलं असतं तर कटोरी शिवताना हा भाग कटोरी जास्त होऊन जाते आणि हा भाग कमी पडतो. तर सव्वा इंच एकदम परफेक्ट आहे, जास्त घेऊ नका. थोडंसं मी बाहेर आले जेवढं आपण कापड गुंतवतो आणि नंतर आपल्याला इथं जॉईन करायचं आहे. आता आपण इथं पण गोल आकार द्यायचा आहे, वरून द्यायचा आहे. आपण असं म्हणजे आपण तिरकं इकडं गेलो नाही खालच्या बाजूला, तर आपण जसा हा गोल आकार आहे त्यानुसारच आपल्याला आकार द्यायचा आहे आणि जे आपण खालच्या बाजूला माप घेतलं तिथं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता आपण खालच्या साईडला पण एक इंच खाली उतरायचं आहे. हे आपला टक्स पॉईंट झाला. तर अशा पद्धतीने आपली कटोरी ही एकदम परफेक्ट अशी झाली. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट करा, कारण भरपूर सविस्तर माहिती मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये कुठला पण ब्लाऊज कटिंग असू द्या आणि माझे सगळे काम मी कस्टमरच्याच कामावर दाखवते, म्हणजे तुम्हाला जेवढं समजून सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करते. फक्त तुमचे काही डाऊट असतील तर नक्की कमेंट करा, छोट्या छोट्या गोष्टींकडे मी नक्की लक्ष देते. तर हे बघा कटोरी चाळीस छातीचा हा ब्लाऊज आहे. तर आता आपल्याला टक्स कसा घ्यायचा आहे, दीड इंच ही बाजू आणि दीड इंच ही बाजू आणि तीन इंचाचा आपल्याला वरती टक्स घेतलाय. मी खालच्या लाईनपासून धरलाय.
ज्यावेळेस आपण शिवतो तर बघू शकतात अशा पद्धतीने ही कटोरी आपली रेडी होऊन जाते. एकदम परफेक्ट अशी ही चाळीस छातीची कटोरी आहे. तुम्ही बघू शकतात किती याला व्यवस्थित गोल आकार आलाय आणि सुंदर अशी कटोरी आली. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता आपण पिसावर कशी कटिंग करायची ते पण मी तुम्हाला दाखवते. हा आहे याचा ब्लाऊज पीस. तर आपल्याला बरोबर जे हे फूल आले तर ह्या सेंटर बरोबर आपल्याला इथं आला पाहिजे, तर मागं पुढं अजिबात व्हायला नको. आणि तिथं आपल्याला पाठीचा भाग हा ठेवून द्यायचा आणि नंतर आपल्याला याची कटिंग करायची. तर मग मी अशा पद्धतीने कसं ॲडजस्ट करते मी तुम्हाला दाखवते. कटोरी मी वरती ठेवली, भरपूर सारा कपडा आहे त्याच्यामुळं कमी पडणार नाही. तर आपण अशा पद्धतीने मी याची कटिंग केली. मी एका साईडला सगळं ठेवून कट केले कारण कपडा भरपूर शिल्लक होता. तर अशा पद्धतीने मी सगळे पार्ट ठेवलेत आणि याला कटिंग करणार. तर तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल पिसामध्ये तसंच ठेवून कटिंग करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.